नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आता आपण भेटणार आहोत नांदेड जिल्ह्याच्या हिमायतनगर तालुक्यातील वानोळे साहेबांना. हे एक आदिवासी व्यक्ती आहेत आणि आदिवासीच्या अडीअडचणी ज्या काही आहेत, ज्या आश्रमशाळेच्या बाबतीत असतील, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या बाबतीत असतील, त्यांना काही विचित्र असे अनुभव आलेले आहेत. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जी एका प्रकल्पांतर्गत जो निधी 2023-24 मध्ये प्राप्त झाला, त्या निधीमध्ये तो निधी कोठे आणि कसा खर्च झाला याबद्दल त्यांनी वारंवार पत्रव्यवहार किनवटच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना केलेला आहे, परंतु त्यांनी अद्यापर्यंत त्याची सविस्तर माहिती दिलेली नाही, उडवाउडवीची उत्तरे दिलेली आहेत. आणि यांच्याजवळ पहा, इतके मोठे पत्रव्यवहार केलेले गट्टे आहेत आणि आदिवासीचा निधी कोटीच्या म्हणजे कोटीच्या रूपात आहे, परंतु आदिवासीचा विकास मात्र अद्याप होत नाही. त्यामुळे आपण आता जाणून घेऊया वानोळे साहेबांकडून की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या निधीबद्दल त्यांची शंका.
मी सोनबा वानोळे, नमस्कार. की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट, जिल्हा नांदेड या कार्यालयाला मी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा मला अद्याप कुठलीही माहिती मिळत नाही आणि प्रकल्प अधिकारी उडवाउडीची उत्तरं देत आहे. आणि मी दोन वेळेस प्रकल्प अधिकाऱ्याला भेटण्यासाठी पण गेलो, मला भेट पण नाही झाली. आणि तिथं जो चपराशी असतो प्रकल्प अधिकाऱ्याच्या दाराला, आणि तो म्हणत आहे की साहेब बिझी आहेत, कामामध्ये आहेत, कुठल्या तरी फाईलवर सही करत आहेत आणि भेटू देत नाही. आणि तुम्हीच हे बघू शकता की या फाईलमध्ये कितीचा निधी आहे. आणि मला माझी शंका आहे की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. भ्रष्टाचार असल्यामुळे हे कुठलीही मला यादी देत नाहीत. मी लाभार्थी यादी मागितली त्यांना आणि माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली आणि पशुसंवर्धनला किती निधी दिला आणि पशुसंवर्धननं काय केलं, उपवन संरक्षणनं काय केलं, सार्वजनिक बांधकाम विभागाने काय केलं आणि जिल्हा परिषदने काय केलं आणि विद्युत विभागाने काय केलं, किती लोकांना वीज कनेक्शन दिलं, याच्यातून मी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा मला कुठलीही माहिती मिळत नाही. आणि किनवट पीओला जाऊन जर विचारलं, ते म्हणत आहेत की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही आणि हे माहिती आम्ही ज्या विभागाला निधी दिला त्या विभागाकडे माहिती आहे, आमच्याकडे नाही. मग यांच्याकडे माहिती नाही तर हे शासनाला मार्चमध्ये कुठला अहवाल पाठवला, हे मला प्रश्न करायचा पीओला. हे लाईव्ह बघा.
हो, किती निधी आल्या काय नाही. आणि आदिवासी ऑफिसचं हे पूर्ण पेज आहेत आणि हे निधी बघा आणि आदिवासी उपाययोजनेमध्ये किती खर्च कुठं झाला ते जनतेला बघू द्या, आदिवासी समाजाला, आदिवासी समाजाचा विकास कुठं व्हायला काय नाही आणि सरकारी कर्मचाऱ्याचा विकास व्हायला की समाजाचा विकास व्हायला हे मला दाखवायचं आहे लाईव्ह मध्ये, म्हणून मी पत्रकार परिषद घेत आहे.
म्हणणं आहे की बा निधी आदिवासी समाजाला भरपूर यायला चालला कुठं, त्याचा विकास तर कुठंच दिसत नाही.
याला आपण चालला कुठं, हा, कुठंच नाही. आणि आमच्या आदिवासी समाजाचं
आणि ह्या निधीची तुम्ही जर चौकशी केली तर तुम्हाला माहिती देत नाही.
माहिती देत नाही. आदिवासी समाजाचा विकास कुठं थांबला, आदिवासी समाजाचं स्थलांतर का थांबत नाही?
मग तुम्ही मुख्यमंत्री आणि आदिवासी मंत्र्याला काय मागणी कराल या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून?
आदिवासी मंत्री आणि मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी एकच मागणी राहील की याची तात्काळ चौकशी करावा आणि जे कोणी अधिकारी कर्मचारी जे काही दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावं.
अच्छा.